तर मित्रांनो, आत्ता चालू आहे रानात. आज पण थोडा उशीरच झाला आहे. आज सकाळी सगळं डिस्टर्बच झालं आहे आज. तर आज संध्याकाळपासून प्रॅक्टिसला सुरुवात करणार आहे पूर्णपणे. आणि नवीन सिरीज म्हणजे कन्सिस्टन्सी ह्या विषयावर इथून पुढचे व्हिडिओ राहतील आपले वर्कआउटचे वगैरे. तर बघण्यासाठी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला यावं लागेल. आज तर नाही समजा, पण उद्यापासून टास्क. तर चला, दारे धरायचे, थोडा वेळ टाईम होता, एक दीड तास. मग आता थोडा वेळ थांबून शिगाई होती हिटवर, बाईनी बांधली तिला. मेरे को रोटावेटर जोड़ाने मदद करते हो क्या? हा. तर आत्ताच्या रूममधली लाईट गेलेली आहे, फोनला पण चार्जिंग सहा ते सात टक्केच राहिलेली आहे. त्या बाईचं तर काम झालं सुरू, म्हणजे संपत आलंय. आता मला जोडायचं आहे रोटा, जायचं रोटा मारायला. जायचं होतं रोटा मारायला, पण आत्ताच फोन आलता की पाणी केलंय सुरू, त्यामुळं सगळं कॅन्सल करून आता चाललो आहे मी घासाला पाणी देण्यासाठी. तर आता चाललो आहे दारे धरायला आणि मोबाईलला नाही आहे चार्जिंग, तर लाईट आल्यानंतर चार्जिंग करून पुढचा व्हिडिओ बनवतोच. लाईट गेलेली आहे, चाललो आहे दारे धरायला. तर हे बघा मित्रांनो, आपण जो ज्या घासाला पाणी दिलं होतं, पेरलेला घास, त्याला आता उगून आला आहे आणि आंबवण्याचं काम सुरू आहे. काल रात्री तेच करीत होतो, म्हणजे थोडंफार वेळ आ, एक चार पाच वाफे भरलेत, तर उरलेलं भरण्याचं काम सुरू आहे. आणि पोतं आणलं आहे, या पोत्याचा उपयोग तुम्हाला दाखवतोच. तेव्हा मित्रांनो केलं आहे पाणी सुरू, पाणी चाललं आहे आता. आणि हा अशा प्रकारे आपला घास सगळीकडे उगलेला आहे.
चांगल्या प्रकारे. आणि आता तुम्हाला हे पोत्याचं दाखवतो की कशा प्रकारे आपण उपयोग करणार आहोत. तर हे पोतं घेणार आणि हे पोतं घेतल्यानंतर ह्या पोत्याला आता समजा इथं इथं पाणी नाही जात इथं ह्या इथं, तर मी काय करणार, हे पोतं घेणार, हे पोतं असं मध्ये मांडणार. असं मांडलं की तुम्ही बघू शकता मित्रांनो पाणी आणि घास पण मोडणार नाही आहे. ह्या अशा प्रकारे आपण पोत्याचा वापर करणार आहे, पूर्ण घास भरून घेणार आहे. आणि आंबवणी म्हणतात, म्हणजे जे भरल्यानंतर परत जे आपण पाणी देतो त्याला आंबवणी असं म्हणतात. तर तुमच्या इकडं या प्रोसेसला काय म्हणतात नक्की सांगा. तर मित्रांनो हे आमचं शेततळं शेततळं बऱ्याच दिवसांचं आहे, त्यामुळे ते असं झालंय. आत्ता घरी फोनला चार्जिंग नव्हती राहिली आणि डायरेक्ट आत्ताचा हा पार्ट दाखवू राहिलोय. तर चला जाऊन करायचंय पूर्ण काम. घासावर दारे जेवढे होते तेवढे घासावर दारे धरून आल्यानंतर आता पूर्ण आवरल्यानंतर सगळं गाईच्या वासराला दूध पाजत होतो. बाकी तर दुसरं काही केलं नाही मी, आवरून आलो होतो घरून.
साडेतीन मापातील आहे.
आणि हे कारवड एक दोन तीन दिवसापूर्वीच झालेलं आहे. हे दोन अडीच लिटर दूध आम्ही ह्याला पाजतो. कलर वगैरे कसा वाटला तुम्हाला?
आणि ह्याच्यात अडीच.
मित्रांनो आता झालोय घरी आणि काय चॅलेंज घेणार आहे ते चॅलेंजबद्दल मी माहिती आता देतोच तुम्हाला. तर मित्रांनो मी उद्या चॅलेंज घेणार आहे आणि चॅलेंज असं राहील की सपाट्या, त्यानंतर वेटलिफ्टिंग प्लस टेक्निक आणि ह्या गोष्टी मी कन्सिस्टन्सी करण्याचा प्रयत्न करणार, जितके दिवस जास्त दिवस मी करणार. आणि त्याचबरोबर तीन ते चार लिटर पाणी, no sugar diet, no cheat meal, एक चॉकलेट पण नाही, काहीच नाही. आणि बघू आपण मी किती दिवस हा चॅलेंज करतो. तर हा होता चॅलेंज आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. उद्या राहील चॅनलचा चॅलेंजचा डे वन. तर ह्या चॅलेंजची विशेषता अशी आहे की हा चॅलेंज हा माझ्याशी राहणार आहे, माझ्या सेल्फ इम्प्रूव्हमेंटवर राहणार आहे. तर बघू किती दिवस मी हे सहन करू शकेन आणि तुम्हाला दाखवतोच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.